नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिका सध्या प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत आहे. या मालिकेतील सर्वच पात्रांनी प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केलं आहे. अशातच आता मालिकेतील अभिनेत्रीने चाहत्यांना एक आनंदाची बातमी दिलेली आहे. या मालिकेतील अर्जुनच्या बहिणीची भूमिका साकारणारी अभिनेत्री मोनिका दबडे आई झाली आहे. काही दिवसांपूर्वी तिने गरोदर असल्याची आनंदाची बातमी चाहत्यांसोबत शेअर केली होती. आता तिने एका गोंडस चिमुकलीला जन्म दिला असून चाहत्यांसोबत ही आनंदाची बातमी तिने शेअर केली आहे. मोनिकाने सोशल मीडियावर नवऱ्यासोबत आणि नवजात मुलीसोबतचा एक सुंदर फोटो शेअर केला आहे. तिने मुलगी झाल्याची बातमी शेअर केली. गेल्या अनेक दिवसांपासून तिचे चाहते उत्सुक होते की मोनिकाला मुलगी होणार की मुलगा. अखेर तिला कन्यारत्न प्राप्त झालं आहे. या पोस्ट सोबत तिने एक खास कॅप्शन देखील दिलं आहे. गरोदरपणामुळे तिने सध्या मालिकेतून ब्रेक घेतला आहे, तरीही प्रेक्षक तिच्या पुनरागमनाची आतुरतेने वाट पाहत आहे. तर मित्रांनो, तुम्ही अस्मिताला पुन्हा मालिकेमध्ये पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.